प्रकाशा येथील केदारेश्वर मंदिर घाटावर दशामाता विसर्जनासाठी जनसागर लोटला. प्रकाशा दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे दशामाता विसर्जनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. संस्कृती वाजाद्रीच्या तालावर दशामाता की जय या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भाविकांचे प्रचंड उत्साहाने भक्तिमय वातावरण आणि वेगळाच एक जूर्स भरला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी घाटावर भाविक जमायला सुरुवात झाली. सर्व रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले. महिला पुरुष असा उत्साह वाहत होता. दशामाताच्या मूर्तीचे मिरवणूक, विविध रंगांच्या फुलांनी सजवलेल्या पालख्या, दशामाताच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी संस्कृती वाजंत्री पथकाने वाजवून चेतन निर्माण केले. या वाजंत्र्यांच्या तालावर तरुण तरुणी, महिला पुरुष बेभान होऊन नाचत होते. अनेक भाविक आपली मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल घराच्या सुखरूपासाठी देवीला भाताचा नैवेद्य अर्पण करत होते. तापी नदीच्या घाटावर विधिपूजा, आरती ओवाळून पुढच्या वर्षी पुन्हा येण्याच्या आश्वासन देत दशामाताचे भाविकांनी विसर्जन केले. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. सकाळपर्यंत विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. या सोहळ्यात प्रकाशा नगरीतील धार्मिक आणि सांस्कृतिक पारंपरिकेचे पुन्हा भव्य दर्शन घडले. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी अनिल गुरव, प्रकाशा.